अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी अतिग्रे Kolhapur या मार्गावर गेल्या 2 वर्षापूर्वी रेल्वे खात्यामार्फत बांधण्यात आलेला रेल्वे उड्डाणपूल रुकडी फाटा चौकी या ठिकाणी अतिग्रे व इचलकरंजी या दोन्ही बाजूकडून गैरसोयीचा व धोकादायक ठरत आहे. या पुलावरून रुकडीकडून हातकणंगलेकडे जाताना व पुन्हा तिकडून रुकडी गावाकडे येताना हा मार्ग दुचाकी व अवजड वाहनांना दोन्ही दिशांनी धोकादायक ठरत आहे. रुकडी फाटा चौकी या ठिकाणी पूर्वी रेल्वे फाटक होते. या ठिकाणी रेल्वे गाड्या येण्या जाण्याच्या वेळेत इचलकरंजीहून Kolhapur कडे व Kolhapur वरून इचलकरंजीकडे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये होत होती. यासाठी रेल्वे खात्याने या ठिकाणी मोठा उड्डाणपूल बांधला आहे. या पुलामुळे या मार्गावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटला आहे. मात्र रुकडी गावाला पुलाच्या इचलकरंजी बाजूकडून जोडणारा रस्ता धोकादायक ठरत आहे. कारण इचलकरंजीकडून येताना उड्डाणपुलाजवळ रुकडीकडून येणारी व उड्डाणपुलावरून Kolhapur कडून येणारी वाहने काळजीपूर्वक बघूनच धोकादायकरित्या रस्ता पार करावा लागत आहे. तर रुकडीकडून येऊन उड्डाणपुलावरून अतिग्रे किंवा हातकणंगलेकडे जाताना अतिग्रे व इचलकरंजीच्या दिशेने येणारी वाहने बघूनच धोकादायक वळण घ्यावे लागत आहे. त्यामुळे या पुलावर किंवा पुलाच्या काही अंतरावर गतिरोधक तसेच स्वयंचलित सिग्नल यंत्रणा बसवणे सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गरजेचे आहे. तर पुलावरून येणारे वाहने दिसण्यासाठी पुलाच्या इचलकरंजीकडील बाजूला अंतर्गोल व बहिर्गोल भिंग आरसा बसवणे सुद्धा अत्यंत गरजेचे आहे. तरी संबंधित विभागाने याविषयी त्वरित दखल घेऊन सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी योग्य त्या सोयी सुविधा उपलब्ध कराव्यात अशी वाहनधारकातून जोरदार मागणी होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.